महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांना कोण ओळखत नाही? त्यांच्याविषयी अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. एक तर त्यांचं गायन आणि दुसरं बेधडक बोलणं. त्यांना अनेक जण अमृता मामी सुद्धा म्हणतात. अमृता फडणवीस यांच्या सर्वच गोष्टींची चर्चा मीडियासाठी खास असते. उद्धव ठाकरेंपासून ते अजित दादांपर्यंत सर्व बड्या नेत्यांवर त्या विधानं करतात. यासाठी मला ट्रोल केलं जातं, पण मी घाबरत नाही, जे योग्य आहे ते बोलणारच, अशी भूमिका अमृता फडणवीस यांची नेहमी असते. त्यांना कोणी नाव ठेवो की ट्रोल करो, परंतु मराठा सेवा संघाचे संस्थापक पुरुषोत्तम खेडेकर यांनी मात्र अमृता फडणवीसांचं कौतुक केलंय, ते सुद्धा जाहीरपणे. 14व्या बुलढाणा जिल्हास्तरीय साहित्य संमेलनाच्या मंचावरून खेडेकरांनी अमृता फडणवीसांबद्दल प्रशंसोद्गार काढले. अमृता फडणवीस यांना रोल मॉडेल माना असं आवाहन त्यांनी महिलांना केलंय. आता अमृताजींना कशा बाबतीत रोल मॉडेल मानायचं यासाठी बघा पुरुषोत्तम खेडेकरांचं भाषण.
एका दिवसात बदलणार नाही. हा समाज जो आहे हा काही आयता पावसासारखा वरून पडत नाही, तर तो घडतो आणि ते घडण्याचं केंद्र पहिलं असतं कुटुंब. व्यक्तीपासून कुटुंब, कुटुंबापासून समाज तयार होतो. त्यामुळे जोपर्यंत प्रत्येक व्यक्ती शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आर्थिक आणि आध्यात्मिक अंगाने परिपूर्ण होणार नाही, बालपणापासून मुलगा असो मुलगी असो हे बरोबरीने वागवल्या जाणार नाही. आजही माय पोरीला आणि पोराला बरोबरीने एकाच माईच्या पोटी जन्माला आलेले आजही MSc, PhD, doctor Victor झालेल्या माया अजूनही पोरगा आणि पोरगी स्वतःच्या पोरापोरीमध्ये फरक करतात. त्या पोरींनी तक्रार कोणाकडे करायची? हुंडा हुंडा बाप की माय कोण द्यायला सांगतो? माय करून टाका म्हणते. ते खेडेकर सारखं पोरगं पुन्हा कुठे मिळणार आहे फुकटात?
म्हणून ह्या सगळ्या बाबी, मी असं म्हणणार नाही सगळेच दोष, पण जास्तीत जास्त बाबी ज्या आहेत या महिलांनी स्वीकारल्या, बदलल्या तरच शक्य आहे. कारण की बदल हा तुमच्या रक्तामध्ये आहे, तुमच्या ह्याच्यामध्ये आहे. म्हणजे साधं किचन एवढंसं असलं तरी इकडचं तिकडे, तिकडचं इकडे, तिकडची पोळी. म्हणजे आदल्या दिवशी नवऱ्याने चहा बनवलेला असेल आणि दुसऱ्या दिवशी त्याला जर चहा बनवायची वेळ आली तर ते डंगर नेहमीप्रमाणे हात घालतं आणि तो डबा हाती येतो, तर साखरेच्या ऐवजी तिखटाचा निघतो. एवढे सगळे बदल तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये तुम्हाला आवडत असताना तुम्ही का बदलत? साधी टिकली, रोज टिकली वेगळी वेगळी बदलतं, सगळ्या काही गोष्टी करता. नवरा बदलता येत नाही हा तुमचा एक अडचण असल्यामुळे मला काही मान्य आहे, नाहीतर ते सुद्धा तुम्ही बदलले असते. एवढी बदलाची आवड असणाऱ्या महिलांनी जर ठरवलं तरच हा बदल शक्य आहे, अन्यथा बहुजन समाजाला कोणी गुण नाही. मी म्हणून सांगितलं की ज्या ब्राह्मण महिलांनी अन्याय अत्याचार सगळे झुगारून दिले आणि आज अशी परिस्थिती आहे की साधा देवेंद्र फडणवीसची ती बायको म्हणजे मला त्या काय त्यांचं नाव होतं अमृता फडणवीसचा रोल मॉडेल मानली पाहिजे आपण सगळ्यांनी, ती क्रेडिटेबल. अमृता फडणवीसचा रोल मॉडेल मानली पाहिजे आपण सगळ्यांनी, ती क्रेडिटेबल. आपल्या कुठल्याही राजकारण्याची बायको, मी फक्त विलासराव आणि शरद पवारांच्या बायकासोबत बऱ्याचदा पाहिलं, बाकीच्यांच्या कोणाच्या नाही. ज्या पद्धतीने करता आज ब्राह्मण नवरा किती मोठा असं, म्हणजे देवेंद्र फडणवीसला केस कापायला जायचं असेल तर मी जरा केस कापून येतोय सांगताना आपलं केस कापायला काय चहा चालू मध्येच तोंड मारलं का म्हणतं. तुम्ही तुमची स्वतःहून जोपर्यंत उंची वाढवणार नाही तोपर्यंत दुसऱ्याकडून तुम्ही अपेक्षा करू नका. हा स्त्रीवाद आम्हाला अपेक्षित आहे, तो आपण प्रत्यक्षात आणावा. त्याच्यानंतर अनेक अडीअडचणी आहे, म्हणून पहिल्यांदा स्वतः तयार व्हा. स्वतः तयार झाले तर आपोआपच मी मगा सांगितलं तसं बालपणापासून असे मुलं मुली जर तयार झाले तर असे मुलं मुली ज्यावेळेस संसारात येतील, फॅमिली म्हणजे नवरा आणि बायको, बाकी पोरं जे आहेत हे आपलं काय म्हणतात ते जसं इथेनॉल
तर बघितलं, नेहमी ब्राह्मणवादाच्या विरोधात बोलणारे पुरुषोत्तम खेडेकर यांनी ब्राह्मण महिलेचं कौतुक केलं. याकडेही लक्ष वेधलं गेलं. संमेलन चर्चेत राहिलं. अभिनेत्री मुक्ता कदम सुद्धा उद्घाटक म्हणून या संमेलनात धुवाधार बोलल्या. बुलढाण्यात रंगलेल्या जिल्हा साहित्य संमेलनानं साहित्याच्या माध्यमातून समाजाला वैचारिकतेच्या वाटेवर मार्गस्थ केलं, हे महत्त्वाचं. कॅमेरा पर्सन अक्षयसह Ranjitsing Rajput, city plus channel, Buldhana.